सध्या स पावणे सात वाजेत जवळपास रात्री मध्यरात्रीपर्यंत अजूनही आंबड पैठण गंगापूर हा रेड अलर्ट बनलेला जाणार आहे गंगापूरकडे आणि शिर्डीकडे देखील या शिर्डीच्या आणि पैठणच्या अनेक भागामध्ये मुसळधार त्यातील मुसळधार पावसाची नोंद होणारच आहे अमरावती पश्चिम भागामध्ये आणि दक्षिण भागात अनेक ठिकाणी पाऊस चालू आहे काही ठिकाणी तो वाढणार देखील आहे अकोल्यापासून ते जळगाव जामोदपर्यंत पावसाचा जोर हा मुसळधार पद्धतीनं चालणार आहे नांदेड पट्ट्यातही काही ठिकाणी चांगला मेल सह पाऊस सक्रिय झालाय अशा अनेक भागांमध्ये जालना असेल अमरावती असेल वाशिम असेल बुलढाणा असेल मालेगावच्या पण काही भागांमध्ये दमदार हजेरी लावली पण चांदवड परिसर नालेगाव ही जी काही पट्टे आहेत ही चौदा आणि पंधराला पूर्ण होती आज ती दमदार ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार देखील पावसाची हजेरी लागणारच आहे आणि या पावसाचा जो काही प्रभाव आहे तो रिटर्न माणूस आहे कदाचित आवा आलेला पण मेळ लागणार नाही काही शेतकऱ्यांना अशी ही परिस्थिती असणार आहे आणि विषय असा आहे की अहिल्या नगरमध्ये तुम्ही मला वाटतंय तुम्ही एवढी दिवस दम धरली आता का दम धरत नाही हेच करत नाही झालाय आपल्या भागामध्ये सुरू अजून रात्री मध्यरात्रीपर्यंतची वेळ दिली तुम्हाला मागाच्या व्हिडिओमध्ये मी सकाळच्या पण व्हिडिओमध्ये त्यामुळे काळजी करू का आता अनेक भागांमध्ये त्याचा प्रस्थान होणार आहे आणि हा रिटर्न मान्सून आहे तुम्हाला भलेही प्रिमा जो काही आपला निरत्य मोसमी मान्सून असेल हा वाऱ्याच्या वेगामुळे कमी होते पण हा पूर्वेकडे येणारा पाऊस आहे यामध्ये पाण्याचा साठा किंवा हाय हायप्रेशर ज्या गोष्टी असतात ह्या नॉर्मल असतात त्यामुळे हा पाऊस नक्की होतो आणि जबरदस्त देखील पडतोय ठीक आहे आता काही भागांना रेड अलर्ट बनणार आहे त्या रेड बद्दल आधी जाणून घेऊयात मग तुमच्या कमेंटकडे पळूयात अमरावती परिसर अकोला परिसर नांदेड पालम पूर्णा परभणी परिसरांना रेड अलर्ट काही तासामध्ये बनणार आहे या भागांना मुसळधार अति अतिमुसळधार पावसाची नोंद होणार आहे छत्रपती संभाजीनगर शहर परिसर दक्षिण भाग आणि पैठण वगैरे भागांना अजून अतिमुसळधार पावसाची नोंद होईल पैठणचा उत्तरेकडील भाग यावेळी जास्त प्रभावात घेणार आहे त्यानंतर हा पाऊस गंगापूर मार्गे राहता शिर्डी परिसराकडे प्रस्थान करणार आहे नाशिकचा पण आपण बराच वागतो कौरव तो होणार आहे निफाड वगैरे परिसर त्यानंतर पंढरपूर मोहोळ या भागामध्ये देखील दमदार हजेरी लागली आहे बीड जिल्ह्यासह लातूर माजलगाव पट्ट्यामध्ये धुवाधार पावसाची नोंद झाली आहे अनेक भागांमध्ये त्यांनी सोडत जरी असलं तरी रात्रीचा टप्पा खूप मोठा आहे त्यामुळे काळजी करू नका आणि अजून आपल्याकडे तीन एकके आहेत म्हणजे आज हा पहिला एका संध्याकाळपर्यंत अजूनही दुप्पट वाढ करणार आहे आणि उद्याची चौदा आणि पंधरा नाशिक उत्तरेकडे मनमाड दुर्देश आक्री या भागाबरोबर जळगावचाही तमाशा आज काही ठिकाणी संध्याकाळी उद्या ते दुखी आपल्याला पाहायला मिळणार आहे साताऱ्यामध्ये देखील अनेक ठिकाणी पाऊस झालाय अजूनही त्यांनी बरेचसे भाग सोडले निश्चित हा संध्याकाळकडे याची कण जास्त आहे त्यामुळे अनेक भाग तो घेणारच आहे तर चला आ, कमेंट करायला सुरुवात करा मला वाटतं चौदा सप्टेंबरचा देखील आढावा देऊनच टाक्या म्हणून म्हणजे उद्या जो काही पातील शेतकरी त्यांना सगळ्या गोष्टी समजून जाईल उद्या लातूर व नांदेड परभणी या भागामध्ये थोडा उशिरा पाऊस यायला सुरुवात होईल पण पाऊस उद्या या भागामध्ये संध्याकाळपर्यंत आहे उद्या लवकरच दुपारनंतर किंवा चार वाजता पुणे मुंबई कोकण किनारपट्टी नाशिक आहिल्यानगर पुणे उत्तर भाग पूर्व भाग या भागांचा सामोश आहे छत्रपती संभाजीनगर देखील दुपारनंतर तीन चारच्या मध्ये हजेरी लागायला सुरुवात होईल सकाळच्या पाळी देखील काही ठिकाणी असणार आहे दहा वाजता सकाळच्या काही ठिकाणी अहिल्यानगर दक्षिण भाग वगैरे तो घेणार आहे त्यानंतर अं अजूनही जालन्याच्या काही भागांमध्ये सकाळी पहाटेपर्यंत पावसाची नोंद होणार आहे दुपार दुपारची दिवस कल होत जाईल तसं त्याचा पावसाचा प्रवाह हा नाशिकच्या भागाला गेल्या सुरुवात होईल नाशिकचे चांदवड निपाड येवळा देवळा जे काही परिसर आहेत मालेगाव मनमाड हे जे काही भाग आहे त्या भागांचाही समावेश उद्या संध्याकाळपर्यंत आवर्जून घेण्याचा प्रयत्न करेल त्यानंतर साताऱ्याचा देखील उत्तरेकडे भाग चांगला जोरदार पद्धतीने आहे आणि दिवसा गर्मी असल्यामुळे रात्रीच्या मत... डेव्हलपमेंट मध्ये वाढ मात्र होत आहे त्यामुळे बीड जालना परभणीसह अनेक भागांना मध्यरात्रीपर्यंत उद्याही तो पाऊस जबरदस्त आहे पुढचे तीन दिवस जोर कायम आहे पंधरा तारीख ते सगळ्यात जास्त मोठी असणार आहे चला जळगाव अमरनेर मला वाटतं काही ठिकाणी चार वाजता झालेला आहे काही ठिकाणी अजूनही आसना आहे सोलापूर अकोलापुरीच्या अतिवृष्टी झाली सर रस्ते वाहून गेले आहेत नक्की सोंकर पाटील खूप भयानक परिस्थिती झालेली आहे आपल्या भागामध्ये उद्या अकोला अमरावती सुद्धा अतिवृष्टीच्या रडावरती राहणार आहे जळगाव देखील दक्षिण भाग भरपूर पाऊस उद्या होणार आहे उद्या भोकरगंज चाप्राबाद जास्त प्रमाणात घेतले जातील भोकरगंज चाप्राबा बोधवड मलकापूर चिखली जे काही परिसर आहे हे बातमीपर्यंत उद्या चांगले घेतले जातील लगेच पंधरा तारखेच मात गोष्टी सांगितलेल्या आपण त्यामुळे ह्या भागाकडे जास्त नाही चालते पंधरा तारीख सांगली सोलापूरला पुन्हा पुन्हा ते आहेच ते झालंय मागे ते पुन्हा होणार आहे नांदेड उद्या काही भागांना तुझी व्याप्ती कमी आहे पण परवाच्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला व्याप्ती डबल वाढते परत एक एक तारीख महत्वाची ठरणारी आहे आणि यावेळी पश्चिम महाराष्ट्राच्या पाणी सोडलेल्या भागांना पाणीच पुन्हा आहे कारण की हा रिटर्न मान्सून आहे आतापर्यंत बऱ्याच जणांनी हे जाहीर पण नव्हतं केलं आता ते जाहीर पण करायला लागले आणि निगेटिव्ह कमेंट करणार कापून देतो आहे सगळेजण लाईन वरती तर ही गोष्ट पण केली फेसबुकला तुम्ही हे बघत जा आता हा पाऊस सांगितला पंधरा सप्टेंबर पासून परतीचा प्रवास सुरू होणार आहे हे आय एम डी च आहे आज दुपारचं आणि त्या अगोदर आपण त्यांना दहा तारखेलाच सांगितलं होतं की दहा तारखेचे दहा दिवस अगोदर त्यांना सांगितलं होतं की परतीचा पाऊस हा पंधरा तारखेनंतरच आहे म्हणजे एवढा डिफरन्स आहे खाजगी हवामान अंदाजामध्ये आणि सरकारी अंदाजामध्ये जसा सरकारी आव्हान असतं सरकारी हवामान यंत्रणा सुद्धा असते आणि इतरांना नाव ठेवण्यामध्ये ह्या गोष्टी पता असतात कंडाई परतूर काकडी धुवाधार मध्यम जोरदार अशी टप्प्यामागे टप्पे येत अजूनही अजून पाव आपल्या पाठीमागे टप्पे भरपूर आहेत कोपरगाव आहिल्यानगर तुम्ही थोडं शांत राहा बऱ्याच ठिकाणी तुमचा पाऊस चालू आहे आणि थोड्याच वेळामध्ये तुमच्या भागामध्ये पाऊस आगमन करतोय आजची रात्र वाया जाणार नाही तुमच्याकडे समाधानकारक होईल आणि तीन दिवस चांगला पाऊस आहे आपल्याकडे यंदा नवरात्र उत्सवात अडकणार आहे पाऊस त्यामुळे हा एक आठवडा पुढचा एक आठवडा पाणीच पाणी आहे काळजी करू नका शरद पाटील बोरडे म्हणतात की गोकुदाला किती पाणी आहे आणि काही जण म्हणतात पोकर्दांना पाणी कधी पडेल म्हणजे भागांची वेगवेगळी डिफ्रेन्स आहे पोकांना अजूनही पंधरा दिवस पाणी कायम आहे आणि ज्या भागांमध्ये आज थोडंफार कमी घेतलं असेल त्यांना संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आजची तेरा तारीख तुमच्या भागामध्ये आहेच कारण की पूर्वेकडनं थोडा वेळ पण लागेल पण संध्याकाळी नक्की आहे गंगापूरच्या पूर्व भागात येथील नरोडी सर पाऊस आगमन झाले पैठणच्या अनेक भागामध्ये धुमापूर चालू आहे तुमच्यापर्यंत पोहोचले असतील आणि सध्या आभाळ येऊन बसलेले तुमच्या भागामध्ये नक्कीच चालू आहे गंगापूरच्या काही भागांमध्ये विजांचा गर्जन कसले गंगापूर पासून अंदाजे वीस किलोमीटर अंतर होती आणि दक्षिणमध्ये पन्नास तीस किलोमीटर अंतर होती आणि गंगापूरच्या पूर्व बाजू सगळे गरजत गजत आले तुमच्याकडे उत्तर पंधरा तुमच्याकडे गरजेला मिळत आला समाधान कोरडे सर बघा तुम्ही अजून उत्तर भागात असाल तर आणि इकडे खाली समाजाकडनं पण गरज ते आवाज येत असेल तुम्हाला फुलंब्रीत तालुक्यात म्हणू नका फुलंब्रीत सध्या आहे तुमच्या भागापर्यंत यायला वेळ लागेल सगळ्या भागाला ग्राहक दर्ज जाऊ नये मला हे म्हणायचे मागच्या वेळेस बी असं लागेल आमच्याकडे थेंब नाही म्हणायच्या पूर्ण तालुक्यामध्ये आणि काही जण तुम्ही म्हणायचे की आमच्या विहिरीवर सांगून वाहत आहेत कर्जत कर्मणा मुसळधार कधी होईल आजच तुमचे चान्सेस आहेत तुम्ही फक्त सांगा संभाजीनगरच्या सांग कोणत्या दिशेला आहात तुळजापूरला काही ठिकाणी संतोष चांगला पाऊस झालाय अजूनही त्यामध्ये आणखी भागामध्ये पाऊस होणार आहे वैजापूर हलका पाऊस सुरू झालाय वैजापूरच्या भागामध्ये आता सध्या झरीचं स्वरूप आहे पण आता जोर वाढणार आहे देवळाच्या अनेक भागामध्ये वाहून मित्रा गिरी सर आणि अजून काही ठिकाणी दमदार चालू आहे हे तुम्हाला मी पहिले सांगितले व्याप्ती शंभर टक्के जे आहे कुठे दमदार तू कुठे जोरदार पण असं नाही की एकालाही कमी पडेल असं नाहीये होणारच आहे संभाजीनगर पासून पूर्वेकडे आता सध्या आबाहून बसले तुमच्याकडे तुम्हाला बरोबर संभाजीनगरच्या पूर्वेकडे असाल तर दोनदा काही भागांना जोरदार मध्यम छटकारे होऊन जाणार आहे सध्याच्या काळामध्ये आणि आपल्याकडे मध्यरात्रीपर्यंत दाखल होणार आहे पण कळेल सर मराठवाड्यामध्ये पंजाब सारखे हाल होणार आहेत सध्या झालेत पण आपल्याकडे तितके हाल नाही होऊ शकत पंजाबच प्रश्न वेगळा आहे तिकडे अशा बरेच भानगडी आहे तिथे आणि झालंय ना <laughs> सोलापूरला तेच हाल झालेत मराठवाड्याची परिस्थिती तशी होऊ शकते काही भागांची पण आपल्याकडे पाणीच थांबत नाहीये नक्की सुनील पाटील जाधव सर धन्यवाद हे पा जिल्ह्यापासून आपला तालुका किती अंतरावर आहे दिशा किती आहे हे टायपिंग करून टाकत चला म्हणजे मला थोडस फास्ट बघायला मिळा कळमनुरी हे भागामध्ये अजूनही जोर वाढणार आहे काही गावांसाठी आणि उद्या संध्याकाळपर्यंत पुन्हा दाखल आहे रोज पावशी कळमनुरी वगैरे भागामध्ये दिवसा न्यायला तर रात्री येईलच आणि चार वाजता संध्याकाळी कमी राहील अशी कंडिशन आहे हो पुण्यामध्ये आजही आहे बघा तुम्ही तुमच्या भागामध्ये आभा आलेलं आहे पूर्वकडनं गरजच आहे पुण्यामध्ये आहेच आजही आहे पण एवढे की थोडे गाव वगैरे कमी होईल एक फोन घेतोय हॅलो बोला ना आपल्याला पाऊस मुसळधार आहे ना हा चालू आहे सध्या काही काय ठिकाणी रेड आहे अलर्ट दिशा बोल तुम्ही आज उत्तर साइड असते मी लाइव मध्ये का लावतो तुम्हाला थोडं फोन चला नक्कीच गावात चालू आहे कन्नड नकोच पोहोच बघा कन्नड काही जण पाणी विषयात काही नको म्हणतात नगर मुक्तानगरला पंधरा तारीख दिलेली मी ऑलरेडी उत्तर भाग जो काय असेल तो भागांना आणि आजही तिथे काही ठिकाणी चांगला पाणी होणार असे पण जी व्याप्तीचा विषय येतो तो व्याप्तीचा विषय पंधरा ला आजही बऱ्याच भागांमध्ये पाणी होणार आहे आता सध्या अकोल्याच्या उत्तर भागांना अतिवृष्टी होते काही ठिकाणी जमकडे हा पोहोचतोय अकोल परिसरातही अनेक भागांना सुरू आहे मूर्तीजापूर रेड अलर्ट वरती आहे मूर्तीजापूर वाशिम जिल्हा अनेक ठिकाणी रेड अलर्ट होती आहे येलो अलर्ट आणि रेड अलर्ट दो दोन्ही प्रकार इथे सक्रिय आहेत संभाजीनगर पश्चिम भाग अंदाजे पंचेचाळीस किलोमीटर म्हणजे वैजापूरची साईडच आपली म्हणायची अडीच तासामध्ये दाखल सगळ्या इम जिम किंवा सगळे दुरात असतील तुम्हाला अमोल धाराशिव चालू आहे धन्यवाद मजूर राजपूत सर बोला भेडा ने सामे तीन महिने नक्कीच गोप्रथम कुमार हलका पाऊस झालेला आहे अजूनही जोर वाढणार आहे काळजी पूर्ण मालेगाव का वाशिम वाशिममध्ये किती दिवस पाणी अजून तरी आपला थोडासा उशिरा का म्हणून आपण संध्याकाळी पाणी नवरात्र उत्सवापर्यंत आहे चोवीस तारखेपर्यंत कोणी जर विचारलं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून तर नवरात्र उत्सवापर्यंत पाणी आहे तोपर्यंत पाण्यामध्ये गॅप दिसत नाही आणि त्यानंतर सुद्धा पाण्याचा जोर थोडा उसळणार आहे काही दिवसाची आपल्याला स्वयं करण्यासाठी वेळ देखील मिळू शकतो आनंदेश जय जयशिवराय बुलढाणा तालुका पाडळी आपल्या भागात सुद्धा चांगला पाऊस सुरू होणार आहे काही ठिकाणी हलका मलका चालू आहे चला अनेक जणांचे कमेंट घ्यायच्यात फास्ट ड्रायविंग करा पट्ट्यात सुद्धा आजही जोर वाढणार आहे रिसोळ कळमुरी सिंगगाव नांदेड पट्टा दक्षिण भाग आणखी पावसाच्या डाळावर तिथे आणि चांगलाच जोर माजलगाव जिल्ह्यातही वाढणार आहे परळी उत्तरखेड वळवणी परिसरातही काही तासामध्ये म्हणजे बीडचा परिसर गेवराय पटाही काही तासामध्ये आगमन करतोय बीड वळवणी माझ सोहळा सुद्धा हे आज पुन्हा रात्री परियोजना देखील मध्यरात्री दाखल होणार आहे अं त्यानंतर केज पण आहे लातूर जिल्हा सुद्धा शहर परिसर जास्त आहे आणि आजूबाजूचे तालुक्या देखील जास्त आहे बारामती शहराकडे पाऊस लवकरच प्रस्थान करतोय आणि आजची रात्र बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे वणी परिसरामध्ये आज संध्याकाळी पाणी येईल का आपला प्रश्न आहे तर हो आज परत वणी परिसरामध्ये येणार आहे दुकान पाण्यासाठी असेल तर पाणी तुम्ही उपसून उपसानायचं तयार करा रेड आलर्ट तर संभाजीनगर सुद्धा आहे पाणी शिरू शकतं अशी परिस्थिती आहे तुम्हाला थोडा वेळ लागेल तास दीड तासाचा काही ठिकाणी सुरू पण झालाय तुमच्या शहरामध्ये संभाजीनगरमध्ये काळजी घ्या पाणी तितका वाढणार सुद्धा आहे मी म्हटलंच आताच सुनील पाटील सर तुम्हालाच की तुमच्या अंदाजे पूर्वीकडे पागर्जन चालू तो जबरदस्त पाणी येणार आहे सोडणार नाही कला सुद्धा तुम्ही काळजी करू नका हा परतीचा मान्सून आहे तो निरतुम मान्सून असताना पश्चिमेकडे पूर्वेकडे वारे वाहणारा तर मी एवढा ठामपणे तुम्हाला सांगितलं नसतं आणि तुम्हाला अजूनही सांगतो जून जुलै आणि ऑगस्ट महिन्यापर्यंत किती झाले वाहतील असं सांगितलं ना तरी विश्वास ठेवू नका पाणी देण्याचं काम चालू ठेवा कारण की असा पाऊस तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये नकळत मोजक्याच गावांना पडतो आणि आपल्या अख्या भागाचा पोबा टाकतो की आमच्या भागात चांगल्या पाणी म्हणून ठीक आहे हिंगोली जिल्हा पाऊस उघडत नाही दहा बारा दिवस त्याला एक दोन दिवस एक दोन दिवस मध्ये थोडी चान्सी मिळतील पण असा कामे करायसारखं का पाणी नाही उघडत मौताळा बुलढाणा बुलढाणा देखील चालू आहे काही ठिकाणी रिफ्रीट का पण जोर वाढणारे आहे सर थोड्याच वेळा जोर वाढेल तरी एक दोन अडीच तास लागतील चालून चालू निरखेडा तालुका फक्त आबा आहे आबा आहे आबाळाधनं जे काही क्लाउड डिसिजन आहे ती चांगल्या पद्धतीने सरकत आहे निश्चित हा पाणी होणार रबी च्या देखील सांगणार आहे हाच पाऊस दहा ऑक्टोबर पर्यंत आणि त्यानंतर दिवाळीमध्ये पण काही ठिकाणी पाऊस अडकणार आहे तर त्यामुळे रब्बीचं काय जे असं ते व्यवस्था आपण करूया पहिले सप्टेंबर महिन्यात जाऊ द्या सप्टेंबर महिन्यात खूप राडा आहे मराठवाड्याला तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ त्यामध्ये विदर्भाचा पण समावेश बऱ्याच ठिकाणचा आहे दिनेश बापचोरे तुम्हाला जाणून बसून मी काय कमेंट घेत नाही असं वाटत असेल पण एक काम करा परत कमेंट करा तुमची कमेंटच का दिसत नाही मला समजत नाही आणि जास्त रागात असाल ना त्यावर कमेंट दिसते वाक्सोरेसाहेब सर एक काम कर पीड़ करा तुम्ही परत रिपीट रिपीट कमेंट करा त्यामुळे थोडीशी इमोजी मला अकोला जिल्हा कसा राहील रात्री तुम्ही कोणत्या भाग साईटने आहात सध्या उत्तर भागात चालू आहे पाऊस आणि तो रात्रभर मुसळधार असणार आहे मला दिशा सांगितल्याशिवाय मी तुम्हाला कमेंटचे उत्तर देऊ शकत नाही आता सध्या पाऊस चालू आहे मग तुमच्याकडे पाऊस नसेल सुद्धा तो कारण की जिल्ह्याच्या सीमारेषा चार दिशेला चार आहेत आणि ज्यावेळेस तुम्हाला मी सांगेल रात्रीच्या वेळेला पाऊस असेल मग ते त्याच उत्तर दिशेने गेला तर तु तुम्ही मला नाराज होतात मला तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर द्यायला आवडतं पण तुम्ही परफेक्टली मला अंदाजे अंतर आणि दिशा सांगायला सुरुवात करा विष्णू कोशी सर धन्यवाद पुढे चालू तुम्ही सांगितलं नाहीये नक्कीच नांदेड घाट परिसरामध्ये मगाशी झालंय काही ठिकाणी तू बघा रात्री पण आहेच रामाळी सर कमेंट घेण्यासाठी हा घेतलाय तुम्ही लाखेची काळजी करणार कापसाच्या आणि सोयाबीनच्या बऱ्याचशा नुसताकडे महाराष्ट्राचा मराठवाडा भाग विदर्भ भाग वळणार आहे पश्चिम महाराष्ट्राला पाणी कमी असल्यामुळे त्यांना काही वाटत नाही सध्या पण पाऊस दोन आठवड्यामध्ये आणखी बरचसं पण कवरणार आहे ठीक आहे पहिले तुम्हाला दोन तीन दिवसाचा पाऊस खूप देतो आणि पंधरा नाही सोळा तारखेला तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती होणार आहे याबद्दल मी सांगतो महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जलप्रलय परिस्थिती निर्माण होणार आहे त्याबद्दल दिवसाचा पाऊस तुम्हाला रामहारी रा राम ताम्रेश्वर नांदुरघाटला परत संध्याकाळच्या वेळेला पाऊस आहे आता पूर्वेकडनं रवनीत आहे तुमच्याकडे आता अंधारा पडला त्यामुळे माझे दिसत नसतील सकाळच्या वेळेला धुई नक्की जय नक्कीच साठे सर आपल्या भागामध्ये चांदवड परिसरामध्ये आजची तारीख चांगल्या मोठ्या पाऊसची नाहीये पण तरीही दहा पाच तारखे भागाने जोरदार पाणी होणार आहे तुम्ही चौदाची संध्याकाळपर्यंत शांतरा चांगला पाणी झालेला असेल आणि हा पाऊस परतीचा आहे त्यामुळे हा पाऊस बरसलेस पहिल्यासारखं नाही वाऱ्यामुळे आलं थंड वातावरण झालं असं नाही याच्यामध्ये यामध्ये थंडही या वातावरण होत्या पण हा पावसाच्या जी काही ढगांची निर्मिती होती ना ते पूर्व पूर्वीदर्भात होते आणि पूर्वीदर्भात भरपूर उष्णता सध्या सक्रिय आहे तिकडनं हे वातावरण डेव्हलप वरती ते आणि पूर्वीकडून येणारच पाऊस तुम्हाला निधीला पाणी आणत त्यामुळे निश्चिंत चौदा आणि पंधरा भरपूर पाणी आहे तुम्हाला मुबीन शेख धन्यवाद बीड चालू आहे धन्यवाद हो पश्चिम भागाला ते आहे घाटमाथे वगैरे परिसर रोहिला गडला झाला असेल मित्र काही नागाने पाऊस आहो हरी निकम सर आज म्हणू नका उद्या म्हणा काल आम्हाला काही झालं नाही अजून दोन तासात तुमच्याकडे पोहोच येते गंगापूरच्या पुरे नाजूक गरजत छत्रपती संभाजीनगर पर्यंत पाणी आलाय आणि सकाळच्या वडीमध्ये सांगितले मध्यरात्री पर्यंत घेणार आहे तुम्ही लगेच का दिल सोडता मला हे समजत नाहीये तुम्हाला मी सकाळपर्यंत पाणी दाखवतो निश्चिंत राहा हा परतीचा मान्सून आहे नेर तो मोसमी मान्सून नाहीये ज्यामुळे तो वाऱ्यामुळे थिंबत बारीक पडतील असं काही धुवाधार आहे राईट पवन पाटील तुमचा प्रश्न देखील महत्वाचा आहे आणि असे प्रश्न देखील विचारले पाहिजे हे परतीच्या मान्सूनचा एक टप्पा नसतो ठीक आहे त्याच्या पाठीमाग परिवहनातला चालू आहे हा जाऊ द्या ना आमच्या गावाला वैयक्तिक दुपारी झालाय चार वाजता झालाय आता पण चालू आहे पुन्हा संध्याकाळी दोन टप्पे आहेत एकंदरीत आमच्या खेडेगावाला चार पाच टप्पे येतात आणि त्याची टेफ लाईन जी आहे ती हिंगोली पासून यवतमाळ यवतमाळपासून बनते मग त्या ढगांच्या आकारावरती आम्ही ही पुढचं नियोजन ठेवतोय आणि ज्यावेळेस जे ढग मोठ्याने बरसत त्याच्या खालून पुन्हा बारीक बारीक ढग निघत असतात त्या ढगांची निर्मिती पुढे जाऊन बनते ते जेव्हा जे काही कापशी वर्षा नावाचा का ढग बनते ना त्याचं परत निंड्रो मध्ये रूपांतर होते नंतर अल्ट्रा सिरियस से मध्ये रूपांतर होते आणि तो बरसायला लागतो आणि त्याच्यामध्ये पुन्हा ढग तयार होतात ते पुढचे पुढचे टप्पे करतात ज्यावेळेस धुवाधार पोस बरसतो त्यावेळेची कंडिशन निश्चिंत येऊन जाईल मी उद्या परत लाईव्ह येणार आहे ना आणि एक विनंती सगळ्यांना मी आता हिंदीच्या अंदाजाकडे पण बोलतोय हो मला बाकीच्या राज्यांचे सुद्धा अंदाज देण्यासाठी प्रवृत्त केले जाते त्या भागा भागाकडनं इमेल्स पडलेले आहेत आणि त्या भागामध्ये अजूनही बऱ्याच सपोर्ट ते दे लोक देत आहेत लूकर त्यामुळे दे मी लवकरच हिंदीमध्ये पण सुरुवात करणार आहे जळगावला पाणी नाही हे तुमचं स्पष्ट आहे तुमचा भाग सांगा मला जळगावच्या मला जामनेरचे पण आले तिकडे पाणी चालू आहे दक्षिण भागात चालू आहे पूर्व भागात चालू आहे तुम्ही अख्खा जळगाव घेऊन बघा नका आणि आता मला तो भाग सोडून द्यावा लागेल बोलता बोलता बोलखा चांगलं पाणी चालू आहे आमच्याकडनं चालू तुम्हाला मेकर होणार असेल महाराष्ट्राचा कुठलाही जिल्हा असू द्या नवरात्र उत्सवापर्यंत सुट्टी नाहीये हा त्याच्यामध्ये थोडी थोडी गॅप मिळतील सतराला सोडा गॅप मिळेल एक दोन दिवस असा एक दोन दिवसाचे गॅप मिळतील पण नवरात्र उत्सवापर्यंत पाऊस कायम आहे कुठेही विचारा पाऊस हे पंधरा दिवस कमी होत नाहीये तुम्ही कुठल्या भागाचं नाव पाऊस कमी व्हायचं हो नावच घेऊ नका जोपर्यंत या पश्चिम महाराष्ट्रामधील पाण्याची तहान भागवत नाही तोपर्यंत पाऊस कधी कमी होईल हा अंदाज मी प्रायमशिक्षित नाहीये तर लय एक बोपाटाचा ओला दुष्काळ ओला दुष्काळ तुमचा प्रकल्प मारला नाही का निशिंदरा सध्या दक्षिण बाजू चांगली स्वरूप करणार आहे पंधरा तारखेला तुमच्या प्रकल्पामध्ये पाण्यामध्ये कमीत कमी, कमी तीस ते चाळीस टक्के वाढ ही अजूनही डबल वाढेल जळगाव सावळी मित्रा अजूनही त्याला वेळ आहे संध्याकाळ सकाळी कमी करा सकाळच्या वेळ मला तुम्ही पाऊस तुम्हाला आजच आहे आणि चौदा तारीख आणि पंधरा तारीख तुमच्या लागामध्ये जास्त आहे वाशिम मालेगाव आजही गरजत येणार आहे आणि उद्या सुद्धा संध्याकाळपर्यंत येणार आहे आजचा पाऊस जास्त असेल तुम्हाला नक्कीच कविराज सर धन्यवाद घरी पैठण येतच होता हे भाग कुठे आलाय घारी पैठण हा भाग कोणता जिल्ह्यात आहे कोणत्या तालुक्यात आहे गावाचं नाव सांगून काय विचारत तालुका वगैरे सांगा मला स्पष्ट बोलताय ना आता तुम्ही सगळेजण सांगा माझं गाव कुठे डाळेगाव तुम्हाला सांगता येत नाही मला ते बघता येत नाही समोर आहे मला ते बघता आलं पाहिजे चेक करता आलं पाहिजे खरं म्हटलं आजच पाऊस येऊ सर दर्यापूर अमरावतीत चांगला पाऊस चालू आहे विजांचा चालू आहे हो पोहून पाडील सर संध्याकाळी नक्की चालू पूर्वेकडनं तर आला उल्फा पश्चिम इकडे जाणार नक्कीच मुकेडला पण आज आहे मित्रांनो लाईव्हला इथे पूर्णविराम घेतो मी मध्ये मध्ये कोणतरी व्हॉट्सअप कॉल करते जेवढे कॉल लाईव्ह च्या टायमिंग देतील त्यावेळेस तिची कॉल ब्लॉक केली जाते असं ध्यान ठेवा हा तरी परतूर तीन वेळा झाला आहे बाजल्यापासून परमेश्वर सर अजून खूप आहे तुम्हाला म्हटलं होतं मी काल सुद्धा जल प्रलय झाल्याशिवाय तो शांत बसत नाही आपल्या भागात आज पण बऱ्याच ठिकाणी वाहणी पोहोचतो होणार अशी इंदापूर हबाडा हा भाग जर पुण्याचा असेल तर सध्या तुम्हाला पाऊस सुरू आहे बारीक बारीक पूर्वीकडच्या साईडला आणि काही तासामध्ये चार ते पाच वाजेपर्यंत हो दाखल सॉरी चार ते पाच तासामध्ये दाखल होतोय